मकर संक्रांती दिवशी सुवासिनींसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. मात्र शिवाजी पेठेतील पद्माराजे महिला संघटनेतर्फे या परंपरेला फाटा देत सुवासिनींसह विधवा महिलांसाठीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यातून विधवा महिलांनी प्रथमच हळदी कुंकू उपक्रमात सहभागी होऊन पारंपरिक प्रथेचं खंडन केलं. त्याचबरोबर मकर संक्रांती पर्यावरणपूरक साजरी व्हावी या उद्देशानं उपस्थित महिलांना तुळशीच्या रोपाचं वाण म्हणून वाटप करण्यात आलं. मकर संक्रांती दिवशी सर्वत्र सुवासिनींसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मात्र शिवाजी पेठेतील पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांनी या परंपरेला फाटा देत सुवासिनींसह विधवा भगिनींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करून आदर्शवत पायंडा पाडलाय. त्याचबरोबर मकर संक्रांती पर्यावरणपूरक साजरी व्हावी या उद्देशानं उपस्थित महिलांना तुळशीच्या रोपाचं वाण म्हणून वाटप करण्यात आलं. या उपक्रमामध्ये परिसरातील अनेक विधवा भगिनींनी सहभाग घेऊन हा उपक्रम यशस्वी केला. यावेळी विधवा माता भगिनींना हळदी कुंकूसह तिळगुळही देण्यात आले. या उपक्रमाचं परिसरातून कौतुक होत आहे. याप्रसंगी पद्माराजे महिला संघटनेच्या जिल्हाध्यक्षा आरती वाळके यांच्यासह संघटनेच्या पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.